नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाचे अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, काल कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये बऱ्याचशा ठिकाणी दबाव बघायला मिळालेला असून कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्यात काल तुरीला काय बाजारभाव मिळाला सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे पैठण जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आवक या ठिकाणी आलेली होती चार क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर सहा हजार तीनशे एकोणवीस रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार तीनशे एकोणवीस, तर जास्तीत जास्त दरसुद्धा सहा हजार तीनशे एकोणवीस. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कारंजा, एक हजार पाचशे क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार सहाशे पंचावन्न रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे चाळीस रुपये. त्यानंतर मानोरा तीनशे पंच्याण्णव क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे बारा रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी सहा हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे अकोला, एक हजार क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे सहा हजार चारशे पन्नास रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे उत्तर महाराष्ट्रामधून धुळे, आवक आलेली होती बेचाळीस क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर निघालेले या ठिकाणी पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव पाच हजार सातशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे यवतमाळ, एकशे बावीस क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर निघालेले आहे पाच हजार नऊशे तीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पन्नास, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे रुपये. त्यानंतर बाजार समिती मालेगाव, आवक आलेली होती पंचवीस क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर होते पाच हजार आठशे पन्नास रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे मित्रांनो चिखली, आवक आलेली होती तीस क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर पाच हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील जिल्हा आहे नागपूर, आवक आलेली होती लाल तुरीची चारशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे सहा हजार दोनशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे चाळीस रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे हिंगणघाट, जिल्हा वर्धा, आवक आलेली होती जबरदस्त दोन हजार क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर पाच हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पन्नास, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार पाचशे साठ रुपये. त्यानंतर अमळनेर तूर लाल, आवक आलेली होती दहा क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे पन्नास रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव पाच हजार सहाशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे मूर्तिजापूर, जिल्हा अकोला, आवक आलेली होती लाल तुरीची सातशे क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार दोनशे नव्वद रुपये. त्यानंतर बाजार समिती मलकापूर तीन हजार पंचेचाळीस क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे सहा हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे वणी अठ्ठेचाळीस क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार पस्तीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार एकशे तीस रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे सावनेर, जिल्हा नागपूर. आवक आलेली होती दोनशे चाळीस क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर पाच हजार आठशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पंचवीस, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर बाजार समिती शिरपूर, कमीत कमी दर चार हजार चारशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर होते पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव पाच हजार तीनशे रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे लोणार. आवक आलेली होती लाल तुरीची सव्वीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार दोनशे रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे मित्रांनो मेहकर. आवक आलेली होती लाल तुरीची सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर या ठिकाणी पाच हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार शंभर रुपये. त्यानंतर बाजार समिती उमरगा, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी पाच हजार सातशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सिंधी सेलू, एकशे पन्नास क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर पाच हजार नऊशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पन्नास, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार दोनशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे बाबुळगाव तूर लाल, आवक आलेली होती सहाशे क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर पाच हजार नऊशे एक रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकावन्न रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी सहा हजार एकशे पंच्याण्णव रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे वर्धा तूर लोकल, चौवेचाळीस क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे काटोल, जिल्हा नागपूर. तूर लोकल एकोणतीस क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर पाच हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सातशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार रुपये. त्यानंतर पुढील जिल्हा आहे जालना तूर पांढरी, आवक आलेली होती एकशे एक्क्याऐंशी क्विंटल पांढऱ्या तुरीची, कमीत कमी दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार सातशे रुपये. त्यानंतर माजलगाव तूर पांढरी या ठिकाणी देखील पन्नास क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे देऊळगाव राजा तूर पांढरी, कमीत कमी दर पाच हजार नऊशे दोन रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार एकशे तीस रुपये. त्यानंतर शेवटची बाजार समिती आहे गंगापूर तूर पांढरी, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघालेले आहे पांढऱ्या तुरीला पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्रभरातील तूर बाजारभावाचे अपडेट. मित्रांनो, बऱ्याचशा कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये स्थिरता तर काही ठिकाणचे तूर बाजारभाव हलक्या दबावात काल बघायला मिळालेले असून आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.